प्रियांनो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो की देव बाप्पाने ही सुंदरशी वेळ आपल्याला दिलेली आहे.
Yes, amen.
प्रियांनो, ख्रिसमसचा माहोल आहे. ख्रिसमस करणं हे चांगलं पण आहे, परंतु ख्रिसमस आम्ही करतो याच्या मागं आम्ही आमच्या जन्मदाता जो आमच्यासाठी आला जगामध्ये, ज्याने पापाची सुटका आमच्यासाठी केली, आम्ही पापाच्या दास्यात होतो, त्या दास्यातून आम्हाला बाहेर ज्यांनी काढलं, तो आमचे ओझे सतत वाहतोय.
बरोबर आहे. चुकून लागेल.
त्याचं ओझं वाहणं आजपर्यंत बंद झालेलं नाही.
वय वय.
परंतु येशूच्या मनामध्ये पण एक कणकण आहे आणि ती कणकण येशू येण्या अगोदर पूर्ण होईल अथवा नाही होणार हे प्रभूला माहिती. परंतु प्रभू परमेश्वराचा प्रयत्न सेवकांच्या माध्यमातून आजही चाललेला आहे. प्रियांनो, ही कणकण येशू ख्रिस्ताने स्वतः आपल्यामध्ये आणली नाही. हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. जी कणकण येशूच्या हृदयात आहे ती कणकण येशूने स्वतः आपल्यामध्ये आणलेली नाही.
हम्म. नाही.
विश्वासणाऱ्यांनी येशू ख्रिस्ताला भाग पाडलं की तू आपल्या हृदयात काहीतरी कणकण घेऊन चल. आता ही कणकण कोठवर येशू ख्रिस्त घेऊन चालणार आहे हे सांगता येणार नाही. आम्ही प्रभूच्या येण्याची वाट पाहणारे प्रियजन आहेत, आहेत ना?
हो.
पाहतोच ना वाट की प्रभू येणार आहे, आम्हाला घेऊन जाणार आहे.
येस.
प्रियांनो, प्रभू येणार आहे हे निश्चित आहे. ते वाक्य कुणी बदलू शकत नाही, आकाश बदलू शकत नाही, पृथ्वी बदलू शकत नाही, पृथ्वीच्या खालचं स्थळ ते देखील बदलू शकत नाही.
येस. हो.
येशू ख्रिस्ताचं येणं कुणी थांबवू शकणार नाही. पण प्रश्न हा आहे की येशू ख्रिस्त जेव्हा येईल तेव्हा माझं जाणं होईल का?
हम्म.
प्रियांनो, जेव्हा हा प्रश्न तुम्ही स्वतःला करताना एकांती प्रभूच्या सानिध्यात, प्रभू माझं जाणं तुझ्याबरोबर होईल का, त्यावेळेस पवित्र आत्म्याला थोडीशी बोलण्याची संधी द्या.
हम्म. हम्म.
आज बहुसंख्य विश्वासणारे बुद्धीच्या प्रेरणेने जास्त करून चाललेत. आत्मा कधी आत्म्याच्या विरोधात काही शब्द बोलन का?
नाही.
हं?
नाही.
आत्म्याला आत्म्याच्या विरोधात चालता येईल का?
नाही.
मग आज बायबल जर आमच्या हातात देव बाप्पांनी दिलंय आणि बायबलच्या आत्म्याने जर आम्हाला पूर्णपणे आज्ञा दिली आहे की यातलं काही काढू नको, यामध्ये काही घालू नको, मग आज पृथ्वीच्या पाठीवर या बायबलमध्ये घालणं पण चाललंय आणि काढणं पण चाललंय.
हम्म.
दोन्ही गोष्टी या पृथ्वीवर बायबलच्या विरोधामध्ये होत आहेत प्रियांनो, आणि त्याचे पुरावे तुम्हाला माहीत आहे. तुम्ही जाणून आहात कसे आहेत काय आहे. तर म्हणतात तबला ओळखला पाहिजे.
हम्म.
सगळं सांगण्यात मजा नसती, आम्हाला सगळं माहीत आहे. फक्त आम्हाला ते माइंड फ्रेश होण्यासाठी देवाचा आत्मा काही गोष्टी कोड्यामध्ये सांगतो, आम्ही ते ओळखून घ्यायचं कसं आहे काय आहे. प्रियांनो, हे जे काढणं आणि घालणं ही कणकण येशूच्या हृदयामध्ये आजही आहे. येशू ख्रिस्ताने सर्वांना एकसारखं शरीर दिलं आहे ना, कमी जास्तपणा केलं का येशूनी?
हो.
यांना पण शरीराचे पार्ट कमी, यांना थोडे जादा असं केलंय का?
नाही.
सर्वांचं शरीर एकसारखं आहे. आणि इफिसकराच्या पत्रामध्ये तो बोलतो पण, मी मस्तक आहे, तुम्ही शरीरात, शरीराचे अवयव आहात.
हो.
आता कोणता हिस्सा येशूच्या शरीराचा कोणता अवयव असेल हे आम्हाला सांगता येणार नाही, पण वचनात जर देवबाप्पाने सांगितलं मी मस्तक आहे, तुम्ही माझ्या शरीराचे अवयव आहात, तर मग ते अवयव आम्ही कोणत्या प्रकारचे आहोत ते फक्त येशू ख्रिस्ताशिवाय कोणालाही सांगणं शक्य नाही. पण आम्ही येशू ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहोत हे मात्र खात्रीने आहे. आणि तेच प्रियजन येशू ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहेत ज्यांनी येशू ख्रिस्ताला आपल्या हृदयात घेतलेला आहे. कारण वर आकाशात, खाली पृथ्वीवर, पृथ्वीच्या खाली एकच नाव देण्यात आलंय आणि त्याच नावामध्ये तारण आहे असे प्रेषित चार त्याचं बाराव्या वचनात प्रभूने बोललाय.
येस. येस. आमेन. हो.
कारण देवाचा शब्द आकाश पृथ्वी नाही तशी होतील, पण त्याचं वचन नाहीसं होणार नाही असं देवबाप्पांनी सांगितलेलं आहे.
हो. नाहीसं होणार नाही. येस.
म्हणून येशू ख्रिस्ताशिवाय आम्हाला तारण नाही हे आम्हाला मान्यच करावं लागेल.
येस.
आणि जो कोणी या शब्दाच्या विपरीत मार्गाने चालतो मग त्याचा न्याय वरती तर देवबाप्पानं सांगितलंच आहे, पृथ्वीवर तुम्ही जे काय कराल त्याचा हिशोब मी वर तुम्हाला विचारणार आहे.
Yes. Yes.
प्रियांनो, ज्यांच्या हृदयात येशू ख्रिस्त आहे ना त्यांनाच आशा आहे की प्रभू येईल आणि मला घेऊन जाईल.
Amen. Hallelujah.
पण त्याच्या सांगण्याप्रमाणे आम्ही चालणारे असलं पाहिजे.
Yes.
आज बघा जिकडं तिकडं क्रिसमससाठी तयारी चालली, लाईटिंगा चालल्यात, शॉपिंग चालली, निरनिराळ्या गोष्टी चालल्यात, कोणाची कलरिंग चालली असेल. हरेक जण या समयामध्ये थोडक्यामध्ये बिझी आहे.
Busy आहे.
कोणी कॅरेल सिंगिंगच्या तयारीत असेल. निरनिराळ्या माध्यमातून गौरव कोणाचं आहे?
प्रभू येशूचं.
येशू ख्रिस्ताशिवाय गौरव दुसऱ्या कोणाचा आहे का?
नाही.
मग जर गौरव येशू ख्रिस्ताचं आहे तर मग बायबलमध्ये जे प्रभूंनी सांगितलंय विश्वासणाऱ्यांना आज्ञा देऊन ते करण्यासाठी, तिथं विश्वासणारे का मागं पडत आहेत? तिथं का विश्वासणाऱ्यांनी काही नियम बायबलला न मान्य होणारे नियम का आणले? एक दोन नियम बघू आपण. योहानकृत शुभवर्तमान दहावा अध्याय सोळावं वचन. फार आपण बघणार नाही,
आपण प्रार्थना नाही केली पास्टर सुरुवातीची.
ठीक आहे. देवबाप्पाला कळतं, आता येऊ राहिलेत ना ब्रदर लोक.
<laughs> हो.
दहावा अध्याय सोळावं वचन.
या मेंढवाड्यातली नव्हत अशी माझी दुसरी मेंढरे आहेत, ती मला आणली पाहिजेत. ती माझी वाणी ऐकतील, मग एक कळप एक मेंढपाळ असे होतील. आमेन.
ठीक आहे, प्रार्थना करू. स्वर्गीय बापा, आमच्या ताईंनी प्रार्थनेची आठवण करून दिली.
Yes Lord.
स्वर्गीच्या बापा, तुझे सेवक येत आहेत याच घरामध्ये प्रार्थना करण्यासाठी. प्रभू, तुझ्या सेवकाचं मन तू ओळखतो, तुझ्या सेवकाच्या मनामध्ये काय आहे तू जाणतो.
Yes. Yes.
आणि स्वर्गीय बापा, तुझ्या प्रेरणेशिवाय मी काही करत नाही. कधी कधी सेवक पण विसराळू होतात किंवा सेवकांना पण आठवण होत नाही, येणाऱ्या सेवकाचे त्यांच्यामध्ये मनात विचार चाललेले असते, त्यामुळं ते प्रार्थनेने आरंभ करण्याऐवजी डायरेक्ट विचाराच्या माध्यमातून आणि वचनाच्या माध्यमातून थोडक्यात सांगण्याची अपेक्षा करतात.
Yes. Yes. Hallelujah.
या कारणामुळं कुठंतरी सेवकांना पण प्रार्थना करण्याची आठवण होत नाही, परंतु तुझ्या आत्म्याने आमच्या ताईंना सुचवलं की आपण प्रार्थना केली नाही.
Yes, amen. Thank you, Jesus.
म्हणून स्वर्गीय बापा, आम्ही जे काही केलंय ते तुझ्या नावानेच केलंय.
Hallelujah. तुझ्या गौरवासाठी केले परमेश्वर.
तुझ्या आत्म्याने सांगितलं तेच आम्ही बोललोत आणि ऐकलंय.
Yes, Lord. Yes, Father.
प्रभू, यापुढं जे वचन आलंय त्याच्यात थोडक्यातमध्ये बोलण्यासाठी आपल्या दासाला सहाय्य कर, मदत कर आणि याही माध्यमातून तू आणि तूच उंच हो अशी मी तुला प्रार्थना करतो.
Yes, amen. Yes, Lord.
येथपर्यंत तू आम्हाला सहाय्य केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
तारणारा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या प्रिय नावानं मागतो म्हणून तो ऐक माझ्या बापा, आमेन.
Yes, amen. Hallelujah. Amen.
बघा आता योहान दहावा अध्याय सोळावं वचनात सांगितलंय, या मेंढवाड्यातली नवत अशी माझी दुसरी मेंढरी मला आणावी आणायची का आणली पाहिजे.
आणली पाहिजेत.
का बरं देव बाप्पाने दुसरी मेंढरी आणली पाहिजेत हा शब्द का ठेवला? म्हणजे देवाच्या आत्म्याला आपल्या समयामध्ये जेव्हा हे वचन देवबाप घडवीत होता, बनवीत होता, या वचनाची तयारी होत होती, तेव्हा देवाच्या आत्म्याला दिसलं होतं की माझ्या वचनाच्या विपरीत काही प्रियजन चालणार आहेत.
येस.
आज तुमच्या हृदयात येशू ख्रिस्त आहे तर माझ्या हृदयात येशू ख्रिस्त आहे.
येस.
का येशू वेगवेगळा आहे का?
नाही, एकच आहे.
हा देवाने दोन बाप्तिस्मेचे वचनं ठेवले, त्याच्यामुळं सर्व काही गडबड या पृथ्वीवर झाली. मी मागील संदेशात आत्ता पंधरा दिवसापूर्वी बोललो की दोन्ही वचनांना जर येशू ख्रिस्त बोलला असता तो कोणत्याच विश्वासणाऱ्यांनी दोन फेत आणले नसते.
हो. नसते.
ते म्हणले असते येशू ख्रिस्त इथं बोलतोय, येशू ख्रिस्त इथंही बोलतोय, आपल्याला येशू ख्रिस्ताचं ऐकणं गरजेचं आहे.
Yes.
पण देवाने हे बायबल विशेष कारणाने बनवलेलं आहे आणि हे विशेष कारण बनवण्याचं देवबाप्पाच्या आत्म्याशिवाय विश्वासणाऱ्यांना कळणार नाही.
Yes.
ज्यांना कळलंय त्यांनी ऐकलंय, परंतु अजूनही काही प्रियजन असे आहेत की ते ऐकत नाही.
Yes.
त्यांच्या कानावर वचन जात आहे, परंतु त्यांना प्रश्न पडतो लोकांचा, प्रश्न पडतो देवाच्या सेवकांचा, प्रश्न पडतो आपल्या एरियातल्या विश्वासणाऱ्यांचा.
हम्म.
या कारणामुळं काही विश्वासणारे वचन ऐकूनही वचनाकडे येण्यासाठी पीछे हाट पीछे हाट त्यांची चाललेली आहे. प्रियांनो, ख्रिसमस करणं हे आमच्यासाठी अनिवार्य आहे, परंतु ख्रिसमसला आम्ही तसं साजर साजर साजरा केलं पाहिजे जसं येशू ख्रिस्ताला मान्य आहे.
हम्म.
येशूला मान्य असलेला ख्रिसमस आम्ही साजरा केला पाहिजे.
Yes, amen.
येशूला मान्य असलेला ख्रिसमस कोणता आहे माहिती आहे? जो विश्वासणारा बायबलच्या कुठल्याही वचनाला दोष लावित नाही, सगळे वचनं मानतो, त्या प्रियजनांकडे येशू ख्रिस्ताचं पाहणं आहे.
Yes, hallelujah.
आणि जगाच्या पाठीवर असे प्रियजन, असे सेवक आहेत की ते बायबलच्या कोणत्याही वचनाला नाकारित नाही.
Yes.
आणि जे प्रियजन यामध्ये येण्यासाठी देवबाप्पाने निवडून ठेवलेत त्यांच्यापर्यंत सेवकाचं जाणं आजही चाललंय. पाहतात ना, मी आलोय ना आज तुमच्याकडं, तुमच्या इथं प्रेयर होणार आहे तरी देवबाप्पाने मला पाठवलं.
हो हो. हो. हो.
मला रस्त्याने आठवण झाली, म्हणलं देवबाप्पा आमच्या ताई म्हणाल्या शनिवारचा वार सोडून बाकी तुम्ही कुठल्याही वारी या, मी जाऊ का?
<laughs>
तरी देवाचा आत्मा म्हणला माझ्या बाळा मी तुला प्रेरणा देते, जा.
Amen.
आणि जेव्हा देवबाप प्रेरणा देतो तेव्हा काही ना काही होतं. कारण आत्म्याने सांगितलं, मला आठवण झाली, बुद्धीने मला स्मरण करून दिलं.
Yes.
मी देवाला देवबाप्पाला रस्त्याने विचारलं, म्हणलं देवबाप्पा मी तिथं नाही जात, मी नेप्तीला जातो.
<laughs>
पण देवबाप म्हणला इथं प्रथम जा, मग तू नेप्तीला जा.
Yes. Amen.
प्रियांनो, आम्ही नेहमी देवबाप्पाचं ऐकलं पाहिजे.
देवाच्या आत्म्यास.
आम्ही आमच्या बुद्धीने प्रभूला चालवलं नाही पाहिजे, प्रभूच्या आत्म्याने आम्हाला चालवलं पाहिजे. तेव्हा देवाचा आत्मा सेवकावर खुश राहतो आणि ज्यांच्या भेटी घा करण्याकरिता आत्मा सेवकाला पाठवतो ज्या ठिकाणी, त्याही विश्वासणाऱ्यांना आशीर्वाद देतो.
Yes, amen.
प्रियांनो, सर्वात उत्तम ख्रिसमस कोणता साजरा होईल माहिती का? जेव्हा जगातले विश्वासणारे बायबलच्या कोणत्याही वचनाला विरोध करणार नाही, कोणत्याही प्रेषिताला दोष लावणार नाही, त्यांनी आत्म्याच्या प्रेरणेने प्रभूची सेवा केली, जे आत्म्यांनी त्यांना सांगितलं ते त्यांनी केलं.
Yes.
प्रियांनो, पेत्राच्या सावलीने आजारी लोक बरे होत होते. इतका मोठी साक्ष पेत्रासाठी बायबलमध्ये दिली, तरी काही विश्वासणारे काही सेवक आजही पेत्राला दोष लावतात.
पेत्राची.
आम्ही पेत्राचं ऐकायचं का येशू ख्रिस्ताचं ऐकायचं? अरे येशू ख्रिस्त पण पेत्रामध्ये होता आणि पेत्र येशू ख्रिस्तामध्ये होता.
येस.
फक्त त्याला कामगिरी दिली पेंटिकॉस्टच्या दिवशी, ती जबाबदारी त्यांनी पार पाडली.
हो.
पण त्याला येशूच्या बाजूला काही जणांनी उभं केलंय.
पेत्र कधीच म्हणला नाही मला येशूच्या बाजूला उभं करा. मी एक शिष्य आहे, ज्या शिष्याला प्रभूंनी सांगितलं जाळं सोड, माझ्या मागं ये, मी तुला माणसे धरणारा बनवीन.
म्हणजे मी तुला माणसे धरणारा बनवेन.
ती प्रक्रिया पेत्राने पूर्ण केली. पण आज पेत्राविषयी तुम्हाला अनुभव आहे कसे कसे काय काय पेत्राविषयी बोललं जातंय आणि का बोललं जातंय? कारण पेत्र पेंटिकॉस्टच्या दिवशी येशू ख्रिस्ताच्या नावाने बाप्तिस्मा घ्या म्हणून म्हणला, म्हणून पेत्राला टार्गेटचा विषय केलाय. आले काय
येऊ द्या, काही नाही. ते तो आपलं झालं होतं. मयूर आला.
प्रियांनो?
केलं. बस ना.
पेत्राला कधीही कोणत्याही विश्वासणाऱ्याने टार्गेट करू नये. तो आदर्शाचा कित्ता, देवाचा सेवक आमच्या समोर बायबलमध्ये देवाने ठेवला.
Yes yes amen.
आम्ही त्याच्याकडं पाहून आमचं जीवन कसं सुधारता येईल याच्याकडं आम्ही लक्ष दिलं पाहिजे.
Yes, hallelujah.
प्रियांनो, सारं जग आज क्रिसमस करण्याच्या तयारीत आहे. चांगली गोष्ट आहे, क्रिसमस करणं वाईट नाही. जो आमच्यासाठी तारणारा आला त्याचा आम्ही गौरव करणं वाईट नाही, पण त्या तारणाऱ्याला आम्ही खुश करणारे बायबलच्या वचनाप्रमाणे वागतो का याच्याकडं पण लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.
Hallelujah.
हर वर्षी क्रिसमस येतो जातो, पण आम्ही जर वचनाला आमच्या जीवनामध्ये ती जागा देत नाही जी जागा येशू ख्रिस्ताने वचनाची हृदयात घेण्यासाठी विश्वासणाऱ्यांना सांगितली, काही विश्वासणारे काही सेवक त्याच्यामध्ये आज दिसत नाही. आणि ही कणकण येशू ख्रिस्ताच्या हृदयात येशू ख्रिस्त आजही घेऊन चाललाय.
Yes,
सर्वात उत्तम आणि सर्वात आनंदी Christmas कोणता असणार आहे माहिती आहे?
yes.
जेव्हा एखादा विश्वासणारा, एखादा देवाचा सेवक बायबलच्या कुठल्याही वाचनाला दोष लावणार नाही, तो ख्रिसमस सर्वात आशीर्वादाचा Christmas असणार आहे.
Yes, amen. Hallelujah.
आणि येशू ख्रिस्त अशा ख्रिसमसची वाट पाहत आहे. प्रियांनो, त्याचा जन्म उत्सव साजरा होत आहे. देवाला धन्यवाद असो. तुम्ही स्वतःचा उत्सव नाही करत, प्रभूचा उत्सव करत आहात.
हो.
प्रियांनो, तो उत्सव देव बाप्पाला बघायचा आहे, ज्या उत्सवाची देव बाप्पाने विश्वासणाऱ्यांकडे पाहण्याची नजर केली आहे.
येस.
आज बघा, बायबल आम्हाला पूर्णपणे शिकवित आहे, याला दोष लावू नको.
हो.
आणखी एक शेवटचं वचन बघू, याकोब दोन दहा. बघा आता दुसरं, त्या ह्याच विषयाला अनुषंगून वचन आहे, विषय चेंज नाही आहे.
दुसरा अध्याय दहावं वचन, इब्रीकराच्या नंतर
हो हो किती?
किती?
दुसरा अध्याय दहावं वचन.
कारण जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून एका नियमाविषयी चुकतो तो सर्वविषयी दोषी होतो.
सर्व विषयी दोषी होतो. एक जर नियम देव बाप्पाचा पाळला नाही तर देवाने ही आज्ञा दिली.
हो.
मी दिली का ही आज्ञा?
F M mode.
नाही.
मित्रांनो, हे तर आपण तुम्ही सांगताय ते खूपच.
हे जर देवाच्या आत्म्याने सांगितलेलं आहे तर मग आम्हाला देवाच्या आत्म्याची आज्ञा मानणं गरजेचं आहे का आमच्या इच्छा देवाला देवाचं शास्त्र घेऊन चालणं योग्य आहे?
देवाची आज्ञा.
आज याचाच विचार विश्वासणारा सेवक काही ठिकाणी करत नाही. प्रियांनो, स्वर्गात तावून सलाखून आम्हाला देवबाप घेणार आहे आणि तावून सलाखून जे विश्वासणारे प्रभूमध्ये आलेत त्यांनाच पेत्र स्वर्गाच्या दरवाजामधून आतमध्ये पाठवणार आहे.
Yes.
प्रियांनो, पेत्राला स्वर्गाच्या दरवाजावर विशेष कारणासाठी ठेवलंय. जेव्हा विश्वासणाऱ्यांना, सेवकांना पेत्राचं स्वर्गाच्या दरवाजावर उभं राहणं कळेल त्यावेळेस प्रियांनो बघा, एक नवीन विश्वास, नवीन सर्व काही विश्वासणाऱ्यांमध्ये, सेवकांमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
Yes.
आणि हे व्हावं याची अपेक्षा येशू ख्रिस्त आजही करत आहे.
Yes.
म्हणून जे दोन वचनं दाखवले, इब्रीकराचं पत्र आणि याकोबाचे पत्र, याच्यातून जे वचनं दाखवले त्या वचनाप्रमाणे आम्ही करणारे आहोत का याची पडताळणी करा.
याकोबाची.
आणि त्याचा साक्षीदार कोण आहे? योहान दहावा अध्याय सोळावं वचन. एक कळप एक मेंढपाळ येशूची इच्छा आहे.
एक मिनिट.
येशूने कुठं बायबलमध्ये दोन कळपाची भाषा केलेली नाही, पण आज दोन कळपाची सेवा या पृथ्वीवर चाललेली आहे का नाही? म्हणता येईल का नाही चाललेली? मग वचनाची भाषा योग्य आहे का जी जी वातावरण आमच्या समोर आज आलेलं आहे ते योग्य आहे?
वचनाची भाषा.
विचार करा, वचनाच्या भाषेप्रमाणे आज या पृथ्वीवर चाललेला आहे का? आणि दोन बाप्तिस्मेच्या वचनामुळं हा सगळा घोटाळा, सगळ्या काही गोष्टी अस्तित्वात आल्यात.
देवाचं वचन आहे, देवाचा शब्द आहे, देवाची प्रॉपर्टी. तो दहा वचनं ठेवीन बाप्तिस्मेचे. त्याला वाटलं असतं दहा वचनं ठेवायचे, त्यांनी ठेवले असते. पण आत्म्याने पाहिलं असं आपल्या समाजात दोन ठेवले तर इतका गोंधळ होणार आहे, दहा ठेवले असते तर काय होईल, म्हणून दहा वचनं ठेवले नाही. दोन वचनामुळं आज बघतात ना, दोन फेतेत, दोन बाप्तिस्म्याच्या प्रथा चालल्यात. प्रियांनो, येशूच्या हृदयात जी कणकण आहे, जेव्हा विश्वासणाऱ्याला आणि सेवकांना येशूची कणकण माहिती होईल, त्या वेळेला विश्वासणारा सेवक येशू ख्रिस्ताची ती कणकण दूर करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. पण ही कणकण किती जणांना येशू ख्रिस्त प्रगट करील हे मी सांगू शकत नाही, कारण कोणाला त्याने जीवनाच्या पुस्तकात घेतलं आणि कोणाला जीवनाच्या पुस्तकात नाही घेतलं हे कोणी सांगू शकत नाही. कोण स्वर्गात येणार आहे, कोण स्वर्गाच्या बाहेर राहणार आहे हे येशूशिवाय कोणालाही सांगणं शक्य नाही. पण वचनाच्या परिभाषेप्रमाणे आत्म्याने वेळोवेळी प्रगट केलंय की निवडलेला बोलवलेला कशा प्रकारे आहे. आत्म्याने याही गोष्टी माझ्या मुखातून संदेशाच्या स्वरूपाने प्रगट केल्या. आत्मा मनाचा मालक आहे, त्याला जबरदस्ती चालत नाही. तो जे पण बोलतो वचनाला धरून आणि विचाराला धरून बोलतो. माझे संदेश तुम्ही मागील ध्यान देऊ नाही का बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे देवाचा आत्मा बोललाय. बोलवलेला कोण, निवडलेला कोण, स्वर्गाच्या बाहेर कोण राहणार आहे, स्वर्गात कोण येणार आहे, अग्नीमध्ये कुणाला टाकलं जाणार आहे, सगळ्या गोष्टी आत्म्याने मागील संदेशात माझ्या मुखातून प्रगट केल्या.
हो.
पण आज या ख्रिसमसच्या माहोलमध्ये देवबाप विशेष असा निरोप आपल्याला देत आहे. मला रस्त्याने आठवण झाली होती, बोललो ना मी की शनिवारी म्हणलं प्रभू त्या परिवाराने मला शनिवारी मना केलंय, तरी देवाचा आत्मा मला म्हणला बाळा थोड्या वेळासाठी मी तुला पाठविते.
हो.
आता या ठिकाणातून मी नेप्तीला जाणार आहे, तिथं जशी सेवा होईल तशी सेवा करून मग मी माझ्या घरी जाणार आहे. प्रियांनो, तुम्ही फक्त याचे आभार माना की देवबाप शॉर्ट अँड स्ट्रीट वेळेसाठी का होईना आमची भेट द्यायला आला.
हो. मग मी तुम्हाला म्हटले ना, आपली प्रेयर चालू करा.
हे बघा प्रियांनो, धन्य ते प्रियजन आहे ज्यांची भेट घेण्याची आत्मा उत्सुकता देतो.
येस.
किती लगबगीने आलो मी.
हो.
मी म्हणू शकत होतो अरे मला ब्रदर सिस्टर म्हणले शनिवारी येऊ नका. नाही प्रभू, तू म्हणतो जाऊ दे, मी तुझं नाही ऐकत, आज मी चाललो नेप्तीला.
नाही.
आणि नेप्तीला गेलो असतो, त्या घराला जर टाळं दिसलं तर टाळ जर दिसलं असतं तिथं काय केलं असतं मग? देवाला जर विचारलं, देव म्हणला तुला सांगितलं होतं ना तिथं जा, नाही गेला तू, कारण ते बाहेर गेलेले असतील. इथं थोडा वेळ तुला मी जा म्हणत होतो यासाठी की ते घरी येतील, पण तू ऐकलं नाही, तू डायरेक्ट तिथं गेला. प्रियांनो, देवाचं नाही ऐकलं ना, असं माझ्या जीवनात घडलंय बरं का.
बरोबर.
हां, मला आठवण झाली होती आज, म्हणलं मी नाही जाणार, पण आत्मा म्हणला थोड्या वेळासाठी जा, आणि थोड्या वेळासाठी मी आलो. म्हणून प्रियांनो, ख्रिसमस जरूर साजरा करा, पण असा ख्रिसमस साजरा करा की देव त्या ख्रिसमसला पाहून खुश झाला पाहिजे. माणसं नाही, देव खुश झाला पाहिजे. आणि जेव्हा देव खुश होईल तेव्हा पहा एक नवीन आनंद. आता तर सध्या आनंद आहे, पण याच्यापेक्षा मोठा आनंद तुमच्या जीवनात देवबाप देईन. म्हणून या छोट्याशा विचारातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देव. आमेन.